Amravati जिल्ह्यात पोलीस असल्याची बतावणी करून ज्येष्ठ नागरिकांसह नागरिकांना मौल्यवान दागिने लुबाडणाऱ्या कुख्यात इराणी टोळीला अमरावती ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. या टोळीने अमरावती ग्रामीण पोलीस ठाणे, तळेगाव, वरुड, मोर्शी, तिवसा व परतवाडा हद्दीत मिळून 9 गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. अटक आरोपींमध्ये जहीर अब्बास उर्फ मोटा बीड, लाला उर्फ गांधी समीर शेख ठाणे, वसीम शबीर इराणी व नझीर हुसेन कर्नाटक यांचा समावेश आहे. त्यांच्या ताब्यातून सुमारे 221 ग्राम सोन्याचे दागिने, चारचाकी वाहन, खोटे पोलीस व पत्रकार ओळखपत्र असा एकूण 21 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या टोळीवर महाराष्ट्रासह उत्तर प्रदेश, बिहार, तेलंगणा, छत्तीसगड, मध्य प्रदेश आदी राज्यातील मिळून 25हून अधिक गुन्ह्यांची नोंद आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशाने गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस पथकाने केली.
नमस्कार. मागील काही दिवसात अमरावती ग्रामीण जिल्ह्यात नागरिकांना रस्त्याने जात असताना अडवून आरोपींनी स्वतः पोलीस असल्याने आणि रस्त्याच्या पुढे काही खून किंवा दरोडा असं सारखा गंभीर गुन्हा घडलेली असलेल्याची खोटी बातमी करून साक्षीदाराकडून नागरिकांना म्हणजे त्यांच्या सुरक्षित दृष्टिकोनातून त्यांचे फिर्यादीचे अंगावर जे काही सोन्याचे दागिने, पैसे जे आहे ते खिशात टाकून ते त्यांच्या फोर व्हीलर किंवा टू व्हीलरच्या आतमध्ये ठेवून आणि त्या काळात ते लोकांना फसवणूक करून ते हिसकावून घेण्याची ते गुन्हे खोटे पोलीस म्हणून सांगून ते हिसकावून घ्यायची जे गुन्हे आहे ते घटना घडलेली आहे. असा पूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी असा घडलेली आहे. ते बघून आम्ही आमच्या स्तरावर LCBचे टीम, PI LCB आणि त्यांचे अंडरला PSI Hatwar आणि PSI Bambulkar आणि हे दो टीम ते आरोपीच्या शोधकामी आम्ही ठेवलेली होती. आणि कालच्या रात्री ते टीमला सक्सेस भेटलेली आहे आणि एक SUV नाकाबंदी दौरान SUVच्या तपासणी केला तर एकूण 4 आरोपी आम्हाला मिळाले. त्यापैकी आरोपी क्रमांक 1 इराणी जाहीर अब्बास उर्फ मोठा अब्बास शेकू अली आरोपी क्रमांक 1. आरोपी क्रमांक 2 लाला उर्फ गांधी समीर शेख हे आरोपी क्रमांक 2 आहे. आरोपी क्रमांक 3 वसीम शब्बीर इराणी 3. आरोपी क्रमांक 4 नसीर हुसेन अजीज अली. हे चारी जे आरोपी आहे ते एक SUVमध्ये प्रवान करताना ते देवगाव फाटाजवळ नाकाबंदी दौरान ते पोलिसांच्या तपासणीमध्ये निष्पन्न झाला आणि ताबडतोब पोलिसांनी त्यांना कस्टडीमध्ये घेतली.